नमस्कार मी पंजाब तक आज आहे एकवीस जून दोन हजार पंचवीस आजपासून परत एक शेतकऱ्याला अंदाज देणार आहे की राज्यामध्ये सध्या म्हणजे सर्वदूर असा पाऊस नाही म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्याला फक्त राज्यात भाग बदलतच पडणार आहे आणि तुम्हाला सांगू इच्छितो कोकणात कोकणातमध्ये ते कोकणपट्टीला मात्र सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर पुणे ते पट्टामध्ये त्या नाशिक पर्यंत तीकर, तीकर राज्या राज्या, मा थे सरी राहणार आहेत म्हणून हे लक्षात घेत तिकड तिकडला पाऊस मध्ये चालूच राहील पण राज्यात इतर राज्या महाराष्ट्रामध्ये पाऊस म्हणजे काही जिल्ह्यामध्ये कसा राहील तर राज्यात पहिली गोष्ट सर्वदूर पाऊस नाही भाग बदलत पडणार आहे त्याच्यामध्ये सर येणार आहे सर्वदूर काही मोठा पाऊस नाही म्हणून हा अंदाज प्रथम सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घेतं राज्यात सांगायचं झालं तर आता म्हणजे आज आहे एकवीस जून बावीस आणि तेवीसच्या दरम्यान तुम्हाला एक सांगतो की जळगाव जिल्ह्याकडं त्याच्यानंतर संभाजीनगर जालना जिल्हा त्याच्यानंतर बुलढाणा जिल्हा घाटाच्या खाली त्याच्यानंतर अकोला त्याच्यानंतर अमरावती वर्धा भंडारा भंडारा त्याच्यानंतर यवतमाळ जिल्हा वाशिम जिल्हा हिंगोली जिल्हा नांदेड जिल्हा या भागामध्ये सध्या म्हणजे एकवीस बावीस तेवीसच्या दरम्यान म्हणजे आज उद्यानप सरी सरी येणार आहे म्हणजे रात्रीच्या बऱ्याच ठिकाणी पाऊस पडल उद्या त्याला देखील थोडा येणार आहे पण सर्व पडणार नाही जिल्ह्यामध्ये काही भागामध्ये पडेल काही भागाला भागा सोडून भागा भागा देणार आहे म्हणून हा लक्षात येतो फक्त जिल्ह्यामध्ये मात्र पावसाची हजेरी असणार आहे म्हणून ही लक्षात येत त्याच्यामध्ये सांगायचं झालं तर तेवीस जून चोवीस पंचवीसच्या दरम्यान म्हणजे धाराशिव लातूर जिल्ह्याकडे त्याच्यानंतर परभणी जिल्ह्याकडे त्याच्यानंतर नांदेड जिल्ह्याकडे या भागाकडे एक पाऊस असणार आहे बीड जिल्ह्याकडे थोडाफार असणार आहे म्हणजे सर्वदूर जिल्ह्यात पडणार नाही फक्त काही भागामधून पडून जाईल म्हणून हा नज लक्ष म्हणजे सांगायचं धर एकवीस जूनपासून ते सव्वीस जूनपर्यंत असाच पाऊस राहणार आहे विपुरलेल्या स्वरूपात राहणार आहे सर्वदूर